उंच उंच आभाळ आणि विस्तीर्ण अशी धरती, दोघेही एकमेकांना रोज पाहत असतात, पण त्यांची भेट कधीच होत नसते. पण अशीच एक राजकीय भेट पंढरपूर तालुक्यातील गोपाळपूर येथे घडली आहे. सोलापूर लोकसभेसाठी देशातील एक मोठे नेते असलेले सुशीलकुमार शिंदे यांच्या कन्या आमदार प्रणिती शिंदे या महाविकास आघाडीकडून लोकसभेच्या मैदानात आहेत. सुशीलकुमार शिंदे यांचे राजकीय क्षितिज अवाढव्य आहे. याच क्षितिजाखाली विसावलेल्या प्रणिती शिंदे यांना त्यांचं मोठेपण वारसा हक्काने मिळाले आहेच. आकाशाएवढे उत्तंग व्यक्तिमत्व असलेल्या सुशीलकुमार शिंदे यांच्या कन्या आज सामान्यपणे जपलेल्या असामान्य व्यक्तिमत्वाला भेटल्या. होय, राजू खरे. गेल्या काही काळापासून मोहोळ तालुकाच नव्हे तर सोलापूर जिल्ह्यातील राजू खरे या नावाची चर्चा आहे. अनाथांचा नाथ बनलेल्या या राजू खरे यांच्याकडे मोहोळची जनता मोठ्या आशेने पाहत आहे. कसलीही सत्ता नसताना हा माणूस माणूसपण जपत दीनदुबळ्यांचे अश्रू पुसत आहे. अर्थातच लोक त्यांना मोहोळचे भावी आमदार म्हणून ओळखू लागले आहेत. अहंकाराच्या राजकारणात गुदमरून गेलेली मोहोळची जनता आता राजू खरे यांच्याकडे आस लावून बसली आहे. मुळात तसे साधेपण जपणारे आणि सरळ मार्गाने वाटचाल करणारे राजू खरे, कष्टात गेलेले बालपण, पण आज मोहोळच्या जनतेच्या ओठावर नाव आहे ते फक्त आणि फक्त राजू खरे. त्यांच्या नावाचा महिमा ऐकून सोलापूर लोकसभा मतदारसंघातील उमेदवार प्रणिती शिंदे या त्यांच्या भेटीला आल्या. गोपाळपूर येथील फार्म हाऊसवर शिंदे यांनी खरे यांची भेट घेतली. हरणाच्या बेंबीत कस्तुरी असते, पण त्याला त्याची जाणीव नसते, असेच हे काहीतरी. राजू खरे यांच्या कर्तृत्वाचा सुगंध प्रणिती शिंदे यांच्यापर्यंत पोहोचला आणि प्रणिती शिंदे गोपाळपूर येथे दाखल झाल्या. अर्थात प्रणिती शिंदे यांची ही करेक्ट नीती, राजकीय अनुभवाची मोठी शिदोरी त्यांच्या गाठीशी आहे. त्यामुळे त्यांची ही दिशा देखील अचूक ठरली. वास्तविक पाहता प्रणिती शिंदे यांच्याही आधी हे भाजप उमेदवार राम सातपुते यांना सुचायला हवे होते. मोहोळ लोकसभा मतदारसंघातील तीनही तालुक्यात कोट्यावधी रुपयांची विकास कामे करत आपली मतदारमध्ये वेगळी ओळख निर्माण केलेले राजू खरेंना भेटणे गरजेचे असतानाही भेटू शकले नाहीत. हेच हेरून आमदार प्रणिती शिंदे यांना राजू खरे यांच्याबाबत लोकांमध्ये असलेली चर्चा पाहून प्रणिती शिंदे यांनी राजू खरे यांच्या भेटीला आल्या. याला म्हणतात दूरदृष्टी आणि हिऱ्याची पारख असलेले रत्न पारखी. जेव्हा आकाश धरणीला भेटायला येते, अशा वेळी क्षितिजावर मंगलस्वर आणि सूर ऐकू येणारच ना. नावात राम आणि फुकट गाळतोय घाम, असा प्रकार काय कामाचा? राजकारण करायचे तर दुसऱ्यांचं मोठेपण समजायला हवं. ज्यांचं मन मोठं असतं तोच दुसऱ्यांना मोठेपण देतो, अन्यथा मीच मोठा म्हणत आपल्या आयुष्याचा रिव्हर्स गिअर टाकला जातो. प्रणिती शिंदे यांच्या मोठेपणाचे भरभरून कौतुक होऊ लागले आहे. राजू खरे यांनी देखील आपल्या परंपरेप्रमाणे त्यांचे यथोचित स्वागत सत्कार केला आहे.